टाळी वाजवा.
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय राम कृष्ण हरे.
कर कर, चालू कर.
चालू आहे.
जय जय राम
तिकडं कॅमेरा.
जय जय राम कृष्ण हरे. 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 जय जय राम कृष्ण
काय काढू?
ते काढ ना.
हरे. जय जय राम कृष्ण हरे.
याला काय नाही, एकावर चालते.
जय जय राम कृष्ण हरे.
सेटिंग फिरवावं लागते या सेटिंग.
जय जय राम कृष्ण हरे.
हा. बॅक निघ, बॅक निघ, बॅक निघ, बॅक निघ.
गेल्या 5 दिवसापासून चालत असलेला
बॅग घेऊ.
हो.
हा भव्य आणि दिव्य यज्ञ सोहळा
मी लावतो, थांब.
नाही, ते कट व्हायला ना.
कटू
आणि
ते होऊन जाते असं.
कटू कटू.
संप्रदायाच्या नियमाप्रमाणे
ते होते बघा ना.
तसं नाही, इकडं.
भगवंत प्राप्तीचे अनेक साधनं जगामध्ये सांगितले.
ही प्रोटेक्ट नाही नाही ना.
नाही, त्याला ऑप्शनच नाही.
यज्ञ आहे, याग आहे, नामजप आहे, तप आहे, अनेक साधनं सांगितले.
नाही, ऑप्शन काय, ते आपोआप होतोय.
थांब.
पण कुठंतरी नियोजित असा जर कार्यक्रम ठेवला असेल तर त्या कार्यक्रमाची सांगता ही काल्याच्या कीर्तनानं व्हावी, हा संप्रदायाचा नियम आहे.
तसं नाही, मला येत आहे ना, ते हे करावं लागतं. बंद नाही, ते चालू ठेव.
आणि त्या नियमाप्रमाणे
लाईव्ह चालू, तुम्ही चेक करा तुमच्या.
हरिभक्ती परायण आपल्या गावचं वैभव, आपल्या गावची महाविभूती असणाऱ्या गोकर्णाताई, तुम्ही सर्वजण त्यांना काकू या नावानं ओळखता, अशा आमच्या हरिभक्तीपरायण काकू
ही गेल्याशिवाय क्लिअर येत नाही. हे इथं हे बॅक झाला पाहिजे तर क्लिअर येते, नाही येत नाही.
यांच्या आशीर्वादाने, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज ही सेवा करण्याचा योग आहे. आमचे हरिभक्तीपरायण नामदेव महाराज असतील,
प्रोटेक्ट फिरवावं लागते, प्रोटेक्ट फिरवावं लागतं, प्रोटेक्ट.
आमचा तसा तर परिचय नव्हता, पण हरिभक्तीपरायण आमच्या संगीताताई गीते यांच्याकडून परिचय झाला आणि सांगितलं, महाराज असं असं सत्कर्म चालत असतं आणि त्यातली
राहू दे. ही गेल्याशिवाय क्लिअरिटी येत नाही.
नाही, क्लिअरिटी नंतर जाते.
काल्याची सेवा तुमच्याकडे आलेली आहे. मी तर सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा सेवा. जसं आपल्या काकू असणाऱ्या सेवानिष्ठ आहेत, भगवंताच्या सेवा करत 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 माणसानं देवाची भक्ती करत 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 देव झालं पाहिजे. पण देव होणं तेवढं सोपं, त्याच्यासाठी अफाट असणारी आपला करता येतो. देव पहावया गेलो.